विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे एकवीस जून आणि आजचा दिवस जागतिक योग दिन म्हणून देखील साजरा केला जातो. तर जागतिक योग दिनाच्या आपणाला शुभेच्छा. तर आजच्या दिवसापर्यंतच्या चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. त्यापूर्वी कालच्या प्रश्नाचं उत्तर बघूयात. आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीस प्रथमच देशातील मुंबईसह इतर किती शहरांमध्ये सुरू होणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, चार शहरांमध्ये सुरू होणार आहे. त्यानंतर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न, जागतिक निर्वासित दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो दिन आहे तो वीस जून रोजी साजरा केला जातो आणि यावर्षीची थीम आहे एव्हरी वन is welcome. त्यानंतर पुढे क्वेश्चन क्रमांक दोन, ईडी फाइंड्स अ होम या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? तर लक्षात घ्या, आलिया भट यांनी हे पुस्तक लिहिलं आहे, ईडी फाइंड्स अ होम. त्यानंतर पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक तीन, भारतीय लष्करात दाखल होणाऱ्या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या सब मशीन गनचे नाव काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अस्मी हे याचं नाव असेल. लक्ष लक्षात घ्या, अस्मी हे अस्मिताचे छोटे रूप आहे. भारतीय लष्कराच्या सहकार्याने डी आर डी ओची प्रयोगशाळा arm armament research and development establishment Pune यांनी हे डिझाईन केलं आहे. अस असीमचं वजन हे दोन पॉईंट चार किलो आहे. हैदराबाद येथील लोकेश मशीन लिमिटेड कंपनीने अस्मी सबमशीन गन तयार केले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक चार, नुकतेच वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी निधन झालेले टी के चथुन्नी हे कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर ते फुटबॉल खेळाशी संबंधित होते. त्यांनी फुटबॉल माय सोल हे आर्मी आत्मचरित्र देखील लिहिलेलं आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, पाओ नुर्मी गेम्समध्ये कोणी सुवर्णपदक पटकावले? तर याचं योग्य उत्तर आहे नीरज चोप्रा यांनी हे सुवर्णपदक पटकावलं आहे. तर लक्षात घ्या, पाओ नुर्मी गेम्समध्ये नीरजने पंच्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णव मीटरच्या सर्वोत्तम थ्रो फेकून सुवर्णपदक जिंकलं. रौप्य पदक फिनलंडच्या टोनी केरानेनने मिळवले, तर फिनलंडच्या ऑलिव्हर हेलँडरने कांस्य पदक पटकावलं. नीरज चोप्राने चालू हंगामाची सुरुवात दोहा डायमंड लीगचे विजेतेपद मिळवून केली होती. यानंतर रिजन नीरजने फेडरेशन कपमध्ये देखील सुवर्णपदक जिंकले. त्यानंतर नेक्स्ट, कोणत्या देशाने स्वित्झर्लंडमध्ये आयोजित युक्रेन शांतता शिखर परिषदेनंतर जारी केलेल्या अंतिम संप्रेषणावर स्वाक्षरी करण्यास नकार दिला? तर याचा आन्सर आहे वरीलपैकी सर्व, म्हणजे भारत, सौदी अरेबिया आणि दक्षिण आफ्रिकेने यावर सही करण्यास नकार दिलाय. लक्षात घ्या, याबरोबरच थायलंड, इंडोनेशिया, मेक्सिको आणि संयुक्त अरब अमिरात या देशांनी सुद्धा या संप्रेषणावर स्वाक्षरी करण्यास नकार दिला. परराष्ट्र मंत्रालयातील सचिव पवन कुमार यांनी या परिषदेत भारताचे प्रतिनिधित्व केले. रशियाने या बैठकीवर बहिष्कार टाकला, तर चीननेही या बैठकीत सहभागी न होण्याचा निर्णय घेतला.
पुढील क्वेश्चन, क्यू एसच्या बेस्ट स्टुडंट सिटी रँकिंग दोन हजार पंचवीसनुसार कोणते शहर हे विद्यार्थ्यांसाठी जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात परवडणारे शहर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दिल्ली हे शहर. तर लक्षात घ्या, विद्यार्थ्यांना परवडणाऱ्या शहरांच्या यादीत तुर्कस्तानच्या इझमीर शहराने पहिले स्थान पटकावले आहे. इतर भारतीय शहरांमध्ये बंगळुरू सातव्या, मुंबई विसाव्या आणि चेन्नई एकोणतीसव्या क्रमांकावर आहे. रोजगार देणाऱ्या शहरांच्या यादीत दिल्ली सत्तावन्नव्या, मुंबई अठ्ठावन्नव्या, चेन्नई शहाण्णव्या आणि बंगळुरू शंभरव्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट, अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे सुबिया नल्लामुथू यांना. लक्षात घ्या, सुबिया नल्लामुथू हे एक प्रसिद्ध वन्यजीव चित्रपट निर्माते आहेत. त्यांना हा पुरस्कार केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. भारतात फोर के रेझोल्युशन तंत्रज्ञानाचा वापर वन्यजीव चित्रीकरणाकरता करणाऱ्या पहिल्या चित्रपटकारांपैकी ते एक आहेत. त्यांनी भारतीय पॅनोरमा चित्रपट महोत्सवात दोन हजार एकवीसच्या परीक्षक मंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा देखील सांभाळली होती. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, नेल्सन मंडेला जीवनगौरव पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण ठरले? आन्सर आहे विनोद गणात्रा. लक्षात घ्या, प्रख्यात बालचित्रपट निर्माते विनोद गणात्रा यांना चित्रपटांमधील योगदानाबद्दल दक्षिण आफ्रिकेच्या प्रतिष्ठित नेल्सन मंडेला जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. विनोद गणात्रा यांना सातव्या नेल्सन मंडेला बालचित्रपट महोत्सवात बालचित्रपटातील अतुलनीय योगदानाबद्दल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, मर्सर संस्थेच्या दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार भारतातील सर्वात महागडे शहर कोणते ठरले? तर ते आहे मुंबई. नेक्स्ट, नुकतीच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर करणारा ट्रेंट बोल्ट कोणत्या देशाचा आहे? तर ते न्यूझीलंड देशाचे खेळाडू आहेत. नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या कंपनीने ए I assistant mobile ॲपची जेमिनी भारतात लॉन्च केले? आन्सर आहे गुगलची कंपनी. त्यानंतर पुढील क्वेश्चन, जागतिक मानक संस्था फिच ने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी भारताचा वृद्धी दर अंदाज किती टक्के केला आहे? तर तो केला आहे सात पॉईंट दोन टक्के. नेक्स्ट, पहिला तरंगशक्ती दोन हजार चोवीस बहुराष्ट्रीय हवाई युद्ध सराव भारतात कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? तर याचा आन्सर आहे राजस्थानमध्ये. राजस्थानची कॅपिटल आहे जयपूर, लक्षात ठेवा. नेक्स्ट, इंटरनेट मूव्ही डेटाबेसने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीस या वर्षातील भारताची सर्वात महागडी अभिनेत्री कोण ठरली? आन्सर आहे दीपिका पादुकोण. नेक्स्ट, सर्वाधिक ब्रँड व्हॅल्यू असलेल्या भारतीय सेलिब्रिटीमध्ये प्रथम क्रमांकावर कोण आहेत? तर ते आहे विराट कोहली.
त्यानंतर पुढील क्वेश्चन, भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राने पावो नुर्मी स्पर्धेत किती मीटर भालाफेकत सुवर्णपदक जिंकले? तर आन्सर आहे पंच्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णव मीटर भाला फेकत. तर या पद्धतीने एकूण सतरा प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क आहे, कोणत्या राज्याने मिशन निश्चय सुरू केले? ऑप्शन आहेत राजस्थान, पंजाब, महाराष्ट्र की गुजरात. या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करायचं आहे. प्रश्न चुकला तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करणं हे विद्यार्थी मित्रांनो अगदी महत्त्वाचं आहे. तसेच आपल्याला चालू घडामोडी एम सी क्यू पाहिजे असेल तर ते देखील आपण घेऊ शकता. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत तीन हजार प्रश्न आहेत, प्राईस आहे नव्याण्णव रुपये. तसेच जानेवारी ते मे दोन हजार चोवीसपर्यंत पंधराशे प्रश्न आहेत, प्राईस आहे फोर्टी नाईन. यासोबत या इतरच्या पी डी एफ फाईल आहेत त्या देखील तुम्हाला भेटतील. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा आणि विद्यार्थी मित्रांनो परचेस करा. तसेच सामान्य ज्ञानचे आपणाला चार हजार दोनशे चाळीस प्रश्न पाहिजे असेल ते देखील आपणाला एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये भेटतील. यामध्ये राज्यघटना, भूगोल, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था असे टॉपिक आपण कव्हर केले आहेत. ह्याची जी व्हॅलिडिटी असणार आहे ती एक वर्षाची असणार आहे. ज्याही विद्यार्थी मित्र हे मटेरियल घेण्यामध्ये इंटरेस्टेड असतील त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर लगेचच व्हॉट्सअप करायचं आहे. Thank you.